लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी नवीन बनलेल्या प्लॉटिंगमधील खूपच सुंदर आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचा plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आत्ता आपण सध्या 150 फूट साईजच्या मेन औसा रोडवर उभे आहेत. हा रोड समोरून लातूरवरून या बाजूला औशाला जातो. मेन औसा रोडवर आपण सध्या खोपेगाव चौकामध्ये उभे आहेत. समोरचा रस्ता हा खोपेगाव गावाकडे जातो. या खोपेगाव चौकातून या बाजूला जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटकडे जातो. या रोडला गंगापूर गावाकडे जाणारा रोड म्हणतात. मेन औसा रोड पासून फक्त 200 ते 300 मीटर या रोडनी आतमध्ये गेल्याच्या नंतर एक नवीन प्लॉटिंगमध्ये आपला plot आहे. आज आपण जो plot पाहणार आहे त्या plot पासून थोड्याच अंतरावर मोटेगावकर सरांचे या ठिकाणी कॉलेज सुद्धा बनताना आपण समोरच्या बाजूला पाहू शकतात.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
मेन औसा रोड पासून गंगापूर रोडनी 200 ते 300 मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला बनलेली नवीन प्लॉटिंग पाहू शकतात. या प्लॉटिंग मधील एक plot आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. या बाजूला थोड्याच अंतरावर गंगापूर हे गाव आहे. ज्या गंगापूर रोडवर आपण सध्या उभे आहे त्या रोडची साईज सुद्धा 80 फूट आहे. या 80 फूट साईजच्या मेन रोड पासून आतमध्ये जाणारा आपण हा 30 फूट साईजचा रस्ता पाहू शकतात. हा आपल्या प्लॉटच्या समोरचा रस्ता आहे. आज आपण जो plot पाहणार आहे तो plot या मेन गंगापूर रोड पासून फक्त दुसराच plot आहे. प्लॉटच्या एकदम बाजूलाच्या ठिकाणी एक मंदिर सुद्धा आहे. या प्लॉटिंगचे नाव हे आनंद सागर आहे. या ठिकाणी आपण प्लॉटिंगमध्ये बनवलेला रोड सुद्धा पाहू शकतात. आज आपण जो plot पाहणार आहे त्या प्लॉटच्या समोरच्या बाजूलाच लाईटचे पोल सुद्धा आले आहेत. या बाजूला जो कमर्शियल plot आहे याच्या मागच्या बाजूचा 2 नंबरचा plot आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. आत्ता आपण जो plot पाहणार आहे त्याच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. या प्लॉटिंगमध्ये तुम्हाला नाल्या सुद्धा बनवून दिल्या जाणार आहेत. या ठिकाणी समोरच्या बाजूचा आपण 10 नंबरचा plot पाहू शकतात. हा plot गंगापूर रोड पासून फक्त दुसरा plot आहे. या प्लॉटची दिशा ही पश्चिम दिशा आहे. या प्लॉटच्या समोरच्या बाजूला 30 फूट साईजचा मोठा रोड आहे. या प्लॉटच्या समोरच्या बाजूला खूपच सुंदर असे झाड सुद्धा लावण्यात आले आहे. या प्लॉटची रुंदी ही या समोरच्या कलर दिलेल्या पोल पासून ते या बाजूच्या पोलपर्यंत आहे. या प्लॉटची रुंदी ही 25 आणि लांबी ही 54 आहे. या प्लॉटची टोटल साईज ही 25 बाय 54 म्हणजे 1350 स्क्वेअर फूट आहे. हा plot 7 पाणी NA आणि लेआउट सँक्शन plot आहे. या प्लॉटचा नंबर समजण्यासाठी या ठिकाणी प्लॉटच्या मध्यभागी नंबरचा दगड सुद्धा लावलेला आपण पाहू शकतात. या संपूर्ण प्लॉटिंगमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी एक पाण्याचा बोरवेल सुद्धा आहे. या प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला कंपाऊंड केलेला आपण पाहू शकतात. या प्लॉटची लांबी ही या समोरच्या सिमेंटच्या पोल पासून ते मागच्या बाजूच्या सिमेंटच्या पोलपर्यंत आहे. हा plot मेन औसा रोड पासून फक्त 200 ते 300 मीटर अंतरावर आहे. हा plot छत्रपती संभाजी महाराज चौकापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. हा plot राजीव गांधी चौकापासून 1.5 किलोमीटर अंतरावर आणि ट्युशन एरियापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे.
हा plot मोटेगावकर सरांच्या नवीन बनत असलेल्या कॉलेजपासून फक्त 300 ते 400 मीटर अंतरावर आहे. या ठिकाणी जो मागच्या बाजूचा पोल आहे इथपर्यंत या प्लॉटची लांबी आहे. या प्लॉटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत अशी या प्लॉटच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. या प्लॉटला विकत घेऊन याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. या प्लॉटमध्ये खालच्या बाजूला थोड्याच अंतरावर मुरुम सुद्धा आहे. हा plot अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. या प्लॉटच्या बाजूला 2-3 plot सोडूनच मोठ्या साईजचा ग्रीन बेल्ट सुद्धा आहे. या संपूर्ण प्लॉटिंगमध्ये लावलेली आपण सुंदर झाडे सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी आपण समोरच्या बाजूला असलेला मोठ्या साईजचा ग्रीन बेल्ट सुद्धा पाहू शकतात. या ग्रीन बेल्टमध्ये सुद्धा खूपच सुंदर अशी झाडे लावण्यात आली आहेत. या ग्रीन बेल्टमध्ये एक पाण्याचा बोरवेल आहे, ज्याने या संपूर्ण प्लॉटिंगला पाणी पुरवठा केला जातो. हा plot वासनगाव गावाच्या हद्दीमध्ये येतो. हा plot अतिशय प्राईम लोकेशनला असल्यामुळे या प्लॉटला आपण राहण्यासाठी किंवा गुंतवणूक करण्यासाठी दोन्ही कामासाठी घेऊ शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला गंगापूर रोड पासून फक्त दुसरा plot विकत घ्यायचा आहे त्यांनी हा plot लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. कारण हा plot औसा रोड पासून सुद्धा एकदम जवळ आहे आणि या ठिकाणचा एरिया सुद्धा लवकरच डेव्हलप होणार आहे.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच आनंद सागर सोसायटी, गंगापूर रोड, खोपेगाव चौक, औसा रोड, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.